इथं जमलेले सर्व समाजाचे प्रतिष्ठित व्यक्ती, समाज अध्यक्ष, इथं जमलेले माझे समाज बांधव, सगळ्यांना माझा जय मार्कंडे. कृपया करून पदासाठी भांडण करू नये. इथं जमलेले आपण प्रत्येकजण फक्त वर्षाचा एकच दिवस पदासाठी नाही येता, बाकीचे दिवस कोणच दिसत नाही, ते मी पण असो. आणि पदासाठी कोण येत, फक्त मार्कंडे जयंती आल्यावर फक्त पदासाठी येत आहे. पद ही ज्या त्या व्यक्तीनं स्वतःच्या स्वार्थापोटी स्वतःच्या जवळच्या माणसाला पद देणं हा चुकीचा पद्धत आहे आणि ते कामही करत नाही. भले स्वाभिमानानं सगळे येतो आपण, 5 लाख संख्या आहे आपली, आपण ठरवलं तर एखाद्या सरकारला खाली बसू शकतो. एक अनेक लोकांना प्रतिनिधित्व म्हणून महाराष्ट्राच्या सत्तेवर पाठवलेत आपण इथल्या लोकांना. येणाऱ्या काळ आपल्याही लोकांना सत्तेत जायला पाहिजे, म्हणजे आपल्या लोकांना एकजुटीची ताकद कळली पाहिजे. एकजुटी म्हणजे काय? पदासाठी भांडायचं नाही, पद प्रत्येकाला भेटतो. आज यावेळेस मला भेटणार आहे, तुम्हाला भेटेल, त्यांना भेटेल, पण हा हुकुमशाही पद्धत बंद करून भारत स्वतंत्र आहे. 75 दिवस झाले, 76 वर्ष झाले, आपला ज्ञाती संस्था अजून स्वतंत्र नाही. इथून पुढे येत्या काळात स्वतंत्र होण्यासाठी मी 2 वर्षाखाली एकदा येऊन बोललो होतो, सभासद व्हा म्हणून कोणी झालेले नाही. हे लास्ट इलेक्शन असलं पाहिजे, हुकुमशाही पद्धतीने डिक्लेअर करणार तो ज्ञाती संस्थेचा अध्यक्ष असू दे किंवा युवक संघटनेचा अध्यक्ष असू दे, वोटिंग पद्धतीने निवडलं गेलं पाहिजे. समाजातल्या प्रत्येक तळागाळातल्या कार्यकर्त्याला अधिकार पाहिजे, त्याला समाजाचा अध्यक्ष कोण आहे, कोण समाजाचं काम करणार आहे, त्याला निवडण्याचा अधिकार प्रत्येक समाजात तळागाळातल्या नागरिकांना आहे. त्यासाठी येत्या इलेक्शन वोटिंग पद्धतीने झालं पाहिजे. मला वाव मिळू नये, दुसऱ्याला वाव मिळू नये, कोणाला वाव देण्याची गरज नाही. यावेळी भांडण तंटा न करता ही आपली एकजुटीची वेळ आहे, एकजुटीची वेळ आहे, एकजुटीने राहा. भविष्यात इलेक्शन होणार आहे म्हणजे प्रत्येक जण एकमेकाच्या कॉन्टॅक्ट मध्ये राहतात. राजकीय क्षेत्रात सुद्धा आपली वजन त्याच पद्धतीनं वाढेल. त्यासाठी प्रत्येक जण समाजाचं सभासद व्हा आणि येत्या 2025 मध्ये लोकशाही पद्धतीने अध्यक्ष डिक्लेअर झालं पाहिजे, हुकुमशाहीचा अध्यक्ष बंद झाला पाहिजे. हे संकल्प तुम्ही सगळेजण घेतले पाहिजे, मीही घेतोय. जय मार्कंडेया.